नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
विदेशी बैठकी अंतर्गत शेतकऱ्यांच्या निवेदनासाठी आणि प्रश्न घेऊन आलेल्या शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना वेळ न देता उलट त्यांना गचांड्या देऊन बाहेर काढण्यात आले आणि या गचांड्या देऊन बाहेर काढण्यात आलेल्या पोलीस प्रशासन जबाबदार आहे असं आमचं ठाम म्हणणं आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी ज्यांनी या शेतकरी बांधवाची गचांडी धरली त्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी या संबंधी आम्ही कलेक्टर साहेबांना आज बोललेलो आहोत आणि तसं निवेदनही दिलेलं आहे आणि एस पी साहेबांनाही आम्ही तशा पद्धतीचं निवेदन देणार आहोत. आमचं साम सर्वसामान्य हे एवढंच म्हणणं आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याला पालकमंत्री तीन तीन महिन्यातून येत असतील तर त्यांच्या प्रश्नासाठी पालकमंत्र्यांनी वेळ दिला पाहिजे. जिल्हा नियोजन मंडळाची बैठक असताना तुम्हाला सर्वसामान्याचं प्रश्न जाणून घेण्याचं नियोजनच नाही आणि नियोजन मंडळाची बैठक आहे असं कसं म्हणता येईल? मग सर्वसामान्य शेतकऱ्याचे प्रश्न ऐकणार कधी तुम्ही? हा वेळ देणार कधी? हा पालकमंत्र्यांना देखील आमचा प्रश्न आहे. मी ज्ञानेश्वर उढाण, युवा शेतकरी संघर्ष. पुढची दिशा अशी आहे की अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांना पालकमंत्र्याकडून सर्वसामान्य माणसाला अशी वागणूक मिळत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही चळवळीतले शेतकरी चळवळीतले कार्यकर्ते, प्रशासन आणि पोलीस प्रशासन असो किंवा राज्य सरकार असो, पालकमंत्री असो, या सर्वांच्या विरोधात तीव्र आणि उग्र आंदोलन करणार आहोत. सध्या आम्ही संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर जे कलेक्टर ऑफिस ज्या कार्य पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात येतं त्या ठिकाणी एन सी दाखल करणार आहोत. चालेल.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.